स्वतः कामे मंजूर करून आणा, मग श्रेय लाटा, निवास पाटील आमदार जयंत पाटील यांना सल्ला. ISLAMPUR विधानसभा मतदारसंघाच्या अकार्यक्षम लोकप्रतिनिधींमुळे गेल्या 35 वर्षात मतदारसंघाचा विकास खुंटलेला आहे. आता आम्ही भाजपा आणि महायुती सरकारच्या माध्यमातून मतदारसंघाचा विकास साधत असताना विरोधक आम्ही मंजूर करून आणलेल्या कामाचं श्रेय लाटत आहेत. त्यांनी स्वतःची कामे मंजूर करून श्रेय लाटावं असा सल्ला भाजपाचे तालुका अध्यक्ष निवास पाटील आणि सरचिटणीस संदीप सावंत यांनी पत्रकार परिषदेत आमदार जयंत पाटील यांना दिला आहे. निवास पाटील म्हणाले, भाजप आणि महायुती केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून ISLAMPUR विधानसभा मतदारसंघात विविध विकास कामे होत आहेत. तुंग गावात असणारे मारुती मंदिर हे पुरातन काळातील असून या तीर्थक्षेत्रास हजारो भाविक भेट देत असतात. गेल्या अनेक वर्षांपासून या मंदिर परिसराचा विकास आणि सुशोभीकरण झालेला नाही आणि या कामी निधी मिळावा म्हणून अनेक वर्ष विद्यमान आमदार जयंत पाटील यांच्याकडे येथील नागरिक मागणी करत होते, परंतु या मागणीकडे कायम जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं गेलंय. शेवटी नागरिकांनी भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांची भेट घेऊन मंदिर सुशोभीकरण कामास निधी मंजूर करून आणून देऊन मागणी केली. तात्काळ दादांनी 2 फेब्रुवारी 2024 रोजी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे तीर्थक्षेत्र आणि ब वर्ग अंतर्गत तुंग येथील श्री हनुमान मंदिर परिसरातील काँक्रिटीकरण, पेव्हिंग ब्लॉक बसवणे, गटार आणि परिसर सुशोभीकरणासाठी 5 कोटी निधीची मागणी केली होती. नामदार खाडे यांनी याबाबत दखल घेऊन पर्यटन, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे निधींबाबत पाठपुरावा केला होता. त्यानंतर खाडे यांनी SANGLI जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल यांच्यामार्फत ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग मुंबई यांच्याकडे प्रस्ताव दाखल केला होता. त्यानंतर निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या पाठपुराव्यामुळे आणि नामदार सुरेश खाडे यांच्या मार्गदर्शनातून नामदार गिरीश महाजन यांच्या प्रयत्नातून श्री हनुमान मंदिर सुशोभीकरणासाठी 4 कोटी 99 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. परंतु आम्ही मंजूर करून आणलेल्या कामांचं श्रेय आमदार जयंत पाटील घेत आहेत. त्यांनी तसे न करता स्वतः कामे मंजूर करून श्रेय लाटावं. यावेळी शहर अध्यक्ष अशोकराव खोत, OBC सेलचे तालुका अध्यक्ष मधुकर उबाले, निशिकांतदादा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील, निशिकांतदादा स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष अजित पाटील, तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय पाटील यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार साहेब यांनी तुंग गावात जाऊन त्या संदर्भात असणाऱ्या GRची कॉपी देऊन लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. पण या कामासाठी त्या गावातील आदरणीय वाळवा तालुका भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आदरणीय प्रमोद काका डांगे व त्यांचे सर्व सहकारी तसेच देवस्थान कमिटीचे सर्व पदाधिकारी यांनी या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय खाडेभाऊ यांची SANGLI येथील कार्यालयात भेट घेऊन या कामासाठी निधी देण्याची मागणी केली होती. त्याचाच पाठपुरावाचा भाग म्हणून आदरणीय निशिकांत दादांनी जे मागणी पत्र आदरणीय खाडेभाऊंना दिलं होतं त्याच्यावर आदरणीय खाडेभाऊंनी तात्काळ मंत्री पर्यटन ग्रामविकास यांना तात्काळ कारवाई करावी यासाठी पत्र पाठवलं. तसेच त्यांच्या कार्यालयातून सुद्धा आपल्या जिल्ह्यातील 3 ब वर्ग तीर्थक्षेत्रांना निधी देण्यासाठी अधिकृतरित्या पत्र दिले. त्यात श्री सिद्धनाथ देवस्थान खरसुंडी तालुका आटपाडी जिल्हा SANGLI 5 कोटी, श्री सोमेश्वर देवस्थान खटाव तालुका मिरज 5 कोटी व श्री हनुमान मंदिर देवस्थान तुंग तालुका मिरज 5 कोटी हे अधिकृत भावनी पत्र आदरणीय मान्य नामदार श्री गिरीश भाऊजी महाजन साहेब मंत्री महाराष्ट्र विकास पर्यटन यांना अधिकृत दिलं. आणि त्या पत्राच्या आधारे मान्य उपसचिव ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांनी त्या पत्राच्या आधारे तीर्थक्षेत्र ब वर्ग योजना अंतर्गत हनुमान मंदिर तुंग तालुका मिरज येथे हनुमान मंदिर परिसर कॉन्क्रीटीकरण करणे व पेव्हिंग ब्लॉक गटर सुशोभीत करणे या कामाचा प्रस्ताव मंजुरीसाठी सादर करावा असे त्यांनी पत्र अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना काढले. आणि त्यात सुद्धा संदर्भ मान्य नामदार सुरेशभाऊ खाडे कामगार मंत्री तथा पालकमंत्री SANGLI जिल्हा यांच्याच पत्रानुसार ही एस्टिमेट त्यांनी मागवून घेतलं व प्रस्ताव मागवून घेतला व त्याला अंतिम मंजुरी पर्यटन मंत्रीच्या कार्यालयातून मला वाटतं 2 ऑगस्ट 2024 रोजी मिळाली. त्यामुळे ह्या सगळ्या कामाचे श्रेय आदरणीय निशिकांतदादा पालकमंत्री व या राज्याचे पर्यटन विकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेबांचे आहे. भाविकांचे श्रद्धास्थान असलेले तुंग गावातील श्री हनुमान देवस्थान या देवस्थानला ब वर्गातून SANGLI जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष आदरणीय निशिकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून व SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून या राज्याचे पर्यटन मंत्री आदरणीय गिरीशभाऊ खाडे यांनी जवळजवळ 5 कोटीचा निधी मंजूर केल्याबद्दल मी पहिल्यांदा आदरणीय निशिकांतदादांचे व पालकमंत्री तसेच या राज्याचे पर्यटन मंत्री यांचं मी जाहीर आभार मानतो. आणि ह्या गावाला जास्तीत जास्त निधी देऊन त्या असणाऱ्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या हनुमान मंदिरास जो भरघोस निधी दिला त्याबद्दल मी वाळवा तालुका भारतीय जनता पार्टी तसेच तुंग गावाच्या वतीनं मी या सगळ्यांना धन्यवाद देतो.
आत्तापर्यंत गावात कमीत कमी 11 कोटीचा 6 कोटी 90 लाख रुपये अंतर्गत रस्त्यासाठी, 60 लाख रुपये पाणंद रस्त्यासाठी, तसेच मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतनं 3 कोटी 82 लाख आणि आत्ताचे हे 6 कोटी 5 कोटी असं मिळून टोटल 11 कोटीचा निधी आल्यामुळं पुढं इलेक्शन आहेत, आपलं काहीच प्रभाव निभाव लागणार नाही ह्या हेतूनं त्यांचा केविलवाणा प्रयत्न चालू आहे की हे सगळं मीच केलं आहे. गाव करील ते राव करील काय किंवा माझ्याच कोंबड्यानं गाव उठलं पाहिजे अशी त्यांची मानसिकता दिसते. तरी आम्ही याचा निषेध करत असून यासाठी कुठेही जाऊन मग संघर्ष करायला लागला तर त्याची तयारी आम्ही ठेवलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Islampur.